नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Sari असो किंवा ड्रेस, त्यामध्ये आपण सध्याची ट्रेंडिंग फॅशन ही नक्कीच फॉलो करत असतो आणि सध्या बऱ्याच जणी या कॅज्युअल वेअरसाठी तसेच डेली वेअरसाठी साडीऐवजी कुर्ती किंवा ड्रेसचा वापर करताना दिसून येतात. जर तुम्ही कुर्ती किंवा ड्रेस वापरत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला सध्या ट्रेंडमध्ये असलेले kurti pant set casual वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी हवे असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या कुर्ती पॅन्ट सेटचे काही नवीन कलेक्शन पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग फॅशनमध्ये अशा प्रकारचे नायरा कट पॅटर्नचे कुर्ती पॅन्ट सेट खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये प्रिंटेड नायरा कट कुर्तीसोबत प्लेन स्ट्रेट पॅन्ट दिलेली असल्याने हा सेट खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसतो. या नायरा कट कुर्ती पॅन्ट सेटच्या पॅटर्नमध्ये बरेच नवनवीन रंग आणि डिझाईन देखील पाहायला मिळतात. अशा प्रकारचा संपूर्ण प्रिंटेड सेट देखील खूपच आकर्षक दिसतो. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळा, मॉडर्न आणि स्मार्ट लुक हवा असेल, तर तुम्ही अशा प्रकारचे नायरा कट पॅटर्नचे कुर्ती पॅन्ट सेट ट्राय करू शकता. ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी हे सेट नक्कीच ट्राय करून पहा. या नायरा कट कुर्ती पॅन्ट सेटप्रमाणे सध्या अशा प्रकारचे कॉलर नेक पॅटर्नमधले कुर्ती पॅन्ट सेट सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला कॉलर नेकचे कुर्ती किंवा ड्रेस घालायला आवडत असतील, तर तुम्ही हे कुर्ती पॅन्ट सेट ट्राय करू शकता. यामध्ये अशा प्रकारचे फ्लॉरल प्रिंटेड सेट तर खूपच आकर्षक आणि क्लासी दिसतात. या कॉलर नेक प्रमाणेच यामध्ये अशा प्रकारचा व्ही नेक पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. कुर्ती पॅन्ट सेटमध्ये सध्या अशा प्रकारचे व्हर्टिकल पॅटर्नचे किंवा लायनिंग पॅटर्नचे सेट सुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही स्लीवलेस कुर्ती किंवा ड्रेस घालत असाल, तर यामध्ये स्लीवलेस कुर्ती पॅन्ट सेट देखील उपलब्ध आहेत आणि यामध्ये बरेच कलर ऑप्शन्स देखील पाहायला मिळतात. तसेच हे कुर्ती पॅन्ट सेट घातल्यानंतर खूपच स्मार्ट आणि क्लासी दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.